विजय बापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी, अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा. तू कसा निवडून येतो तो पाहतो. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आहे.
आम्ही भाजप आणि सेना हेच सरकार आलं पाहिजे ह्याच्या मताचे होतो. धोका केला त्याला दंडित केलं, धोका केला त्याला दंडित केलं.
विधिमंडळाच्या लॉबीमध्ये शिंदे गटाच्या आमदारांमध्ये राडा झालाय. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आणि मंत्री दादा भुसे एकमेकांसमोर आलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये वाद झालाय. भरत गोगावले आणि शंभूराज देसाई यांनी मध्यस्थी केली आहे. दोघांच्या या भांडणामुळे विधिमंडळाच्या लॉबीमध्ये खळबळ उडाली आहे.
उल्हासनगरमध्ये पोलीस निरीक्षकांच्या कॅबिनमध्येच ही गोळीबाराची घटना घडलेली आहे. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे.
धक्का बुक्की हमको क्या करेगा वो लोग, हम लोग ने उनको धक्का बुक्की कर दिया. ये तो एक ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है.
गव्हर्नमेंटचा पगार कसा? सॉरी, हा गव्हर्नमेंटचा पगार.
कुणी आरे केला तर त्याला कार्य करा, ठोकून करा. प्रकाश इथे बसलाय, ठोकून करा. हात नाही तोडला तोडता आला तर तंगडी तोडा. दुसऱ्या दिवशी जामीन टेबल जामीन करून देतो मी, चिंता करू नका.
सदा सरवणकरांवर शस्त्राचा दुरुपयोग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रभादेवीतील राड्यात सरवणकरांनी गोळीबार केल्याचा आरोप करण्यात येतोय.